अक्कलकुवा तालुक्यातील भांगरा पाणी परिसरात अतिवृष्टीमुळे शेतीपिकाचे नुकसान झाले असून तोंडात आलेला घास गेल्यामुळे शेतकरी वर्ग अतिशय संकटात सापडलाय नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना शासनाकडून लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी शासनाकडे पाठपुरावा केला असून लवकरच नुकसान भरपाई दिली जाईल असे आश्वासन अक्कलकुवा आकराणी मतदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांनी दिले अक्कलकुवा तालुक्यात ने महिन्यापासून आजपर्यंत पाऊस पडत असल्याने शेतकरी वर्गाचे अतोनात नुकसान झाले आज अक्कलकुवा आकराणी मत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशाहदादा पाडवी यांनी भांगरापाणी परिसरात अतिवृष्टीमुळे शंभर टक्के शेती पिकाचे नुकसान झाले असल्याने त्यांनी शेतात जाऊन पाहणी केली शासनाकडे ताबडतोब याबाबत स्वतः शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा केला असून भरपाई द्यावी या मागणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार नामदार देवेंद्रजी फडणवीस उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे तसेच पालकमंत्री नामदार माणिकराव कोकाटे तसेच संबंधित विभागात पत्रव्यवहार केला केलाय असे सांगितले यावेळी चिवल उतारचे सरपंच दिनेश वसावे धीरसिंग पाडवी यशवंत नाईक सोशल मीडिया लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेपा बलोच तसेच नुकसानग्रस्त शेतकरी व परिसरात परिसरातील शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते अक्कलकुवा तालुक्यात भांगरा पाणी या गावात शेतकरीकडे आम्ही आलो आणि व्हिजिट दिली असताना जांबली हे जांभली गावात त्या जा शेतकरीच्या शेतामध्ये आता हे बघून घ्या कारण कंटिन्यू अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीने इतकी मोठी शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे का जे धान्य होतं ते धान्य आज खायची वेळ आली आणि कंटिन्यू हे पाच साडेपाच महिने पाणी पो पाणी एवढ्या जोरात पडलं आताही पाणी आज बी रात्री बी पाऊस पडला आता फुडला आहे पण या शेतकरीच्या शेतामध्ये आम्ही विजिट दिली असताना आता विचार करा इतके मोठे हुक झाले आहे म्हणून मी जरी शासनामध्ये आहे पण शासनाला माझी विनंती हे राहील कप ताबुडतोडे या अक्कलकुवा धडगाव तालुकामध्ये किंवा या नंदुरबार जिल्ह्यामध्ये ताबुडतोड करू नये ज्या ज्या शेतकरीची नुकसान झाली आहे त्या लक्षानं भरपाई ताबुडतोडे सरकार करायला पाहिजे हे मागणी मी मुख्यमंत्री साहेबांकडे तर केलीच आहे त्यांनी या जिल्ह्याच्या पालकमंत्रीलासुद्धा आम्ही सूचना प पत्र दिलं आहे जिल्ह्याचे कलेक्टर तहसीलदार यांनासुद्धा आम्ही हेच कॉन्से घेऊन जाणार आहे त्यांना सांगणार ताबुडतोड आपले सर्वे करा आणि शेतकरीला आता तेवढं तर देऊ शकत नाही सरकार कोणी देऊ शकत नाही पण आज ते मूमध्ये आलेला घास आज ते उगला गेला आहे तर त्याच्यासाठी सरकारकडे मी मागणी करेल आहे आणि जुरून शेतकरीला त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून माझी सतत मागणी राहील आणि या ता तालुकाचे तहसीलदार तलाठी यांनासुद्धा मी आता इथून जाऊन लागेल ताबडतोड आदेश करेल आणि सर्वे करून त्या शेतकरीला त्या त्याच्या मोबदला भेटायला पाहिजे म्हणून मी शासनाकडे सुद्धा मागणी करणार आहे